नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण भेंडी पिकाच्या प्लॉटवर आलो. शेतकरी मित्रांनो, वातावरणात जो बदल होतोय, आता ऊनही पडतंय, आपलं वातावरण येतंय, पाण्याचाही अं, संभावना असते की पाणी केव्हा येऊन जाईल बा. तर अशा वातावरणामध्ये पीक हे ट्रेसमध्ये जात असतं. शेतकरी मित्रांनो, पिकांना ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी आणि शेतकरी मित्रांनो, आपलं जे रस किडींचा अटॅक होत असतो, भुरीचा अटॅक कमी व्हावा त्यासाठी सिलिकॉन येत असतं. शेतकरी मित्रांनो, सिलिकॉनचा जर आपण जे आपल्या पिकावर वापर केला तर आपलं पिकाचं जे पान असतं, पानाची ही जाडी वाढून जात असते, त्याच्यामुळे भुरीचा अटॅक होत नाही पिकावर. आणि शेतकरी मित्रांनो, हे सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये सिलिकॉन मोडलं जात असतं. रस शोषक किडे असतात त्यांना ते पान कोरता येत नाही. म्हणजे हे जर आपण वापरलं तर आपले दोन तीन चार फायदे आपल्याला पाहायला मिळत असतात. तर शेतकरी मित्रांनो, हे जर तुम्ही सिलिकॉन वापरलं, प्रतिपंप तीस ग्रॅम आपल्याला वापरायचं आहे पावडर फॉर्मचं सिलिकॉन, आणि याच्यामुळे आपल्याला आपला भुरीचा अटॅक कमी होत असतो, रस शोषक किडींचाही अटॅक कमी होत असतो आणि जो ट्रेस मॅनेजमेंट असतं पिकाचं ते आपल्याला चांगल्या पद्धतीने सिलिकॉनमुळे पाहायला मिळत असतं.